सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना आरोपी हे ग्राम बोटा शिवारातील पूर्णा नदीच्या पात्रातून त्यांच्या ताब्यातील वाहनांमध्ये गौण खनिज रेती अवैधरित्या चोरून घेऊन जाताना मिळून आल्याने मुद्देमाल जप्त करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सुनील कळसाने साहेब, बुलढाणा, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात साहेब, खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विनोद ठाकरे साहेब, खामगाव यांच्या आदेशाने पथकातील पोलीस उपनिरीक्षक Manoj Wasade, police head constable Sudhakar Thorat, Nitesh Lasurkar, police constable Vishal Koli यांनी केली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.